छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचे व्याख्यान का केले याचा राग येऊन काही वामपंथी व जिहादी प्रवृत्तीच्या लोकांकडून गुरुवर्य श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर मनमाड येथे प्राणघातक हल्ला केला गेलाय. यात गुरुजी व त्यांचे सहकारी थोडक्यात बचावलेत. मोठ्या प्रमाणात गाडीचे नुकसान झाले असून गाडीच्या हेडलाईटच्या काचा फुटल्यात. संपूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचा तीव्र निषेध सर्व हिंदुत्ववादी व शिवप्रेमी करत आहेत. झालेली घटना ही पोलिसांना माहिती असून सुद्धा स्थानिक पोलिसांनी वेळेत त्या ठिकाणी हल्लेखोरांना का रोखले नाही? पोलिसांसमोर गाडीवर दगड काठ्यांनी हल्ला करत असताना सुद्धा पोलीस कुठेतरी बघ्याची भूमिका घेत होते, तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जात आहे. झालेल्या हल्ल्याचे हल्लेखोरांवरही कठोर कारवाई करावी अशी मागणी संघटनांकडून करण्यात येत आहे. सरकारने लवकरात लवकर गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांना Z+ सुरक्षा द्यावी अशी मागणी या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात येत आहे.